अरे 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 अरे, बघा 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 कशी घाण टाकते बघा बकरी. आता ही झाली घाण, ही लाल डब्याची घाण दिसत असेल किंवा बघा ही बकरी ही घाण झाली, अशी घाण टाकते बघा एकदम रेवटा. आता बकरीला जणून जवळपास 15 दिवस होत आले तरी बी अशी घाण का टाकते किंवा अशी घाण पडल्यानंतर काय उपाय करायला पाहिजे किंवा काय, चला तर मित्रांनो तुम्हाला आज मी सांगतो काय नेमका हा प्रकार आहे आणि काय याच्यापासून. आता हे बघा झाडून घ्यायचं म्हणजे कसा विषय झालेला आहे, मधलं तर झाडून झालेलं आहे सगळं व्यवस्थित, पण मग बाहेरचं राहिल्यामुळे जरा आता आज ओलं झालंय, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडासा होतोच खेळ आणि बकऱ्या जणायला आलेल्या आहे त्याच्यामुळे जास्त लघवी करतात तर थोडी खराबी होतेच. बघा आता काय विषय आहे, 15-20 दिवस झाले जणून शेळ्या जणून रंधे भैया, पण तरी बी शेळ्या ह्या घाणच टाकताय किंवा किती दिवस घाण टाकणार. बघा हा तुम्हाला मी बेस्ट सल्ला देणार आहे, 2-3 मिनिटाच व्हिडिओ होणार आहे, जास्त काय टाइमपास करत नाही. बघा जर शेळी मित्रांनो जवळपास जर 15 ते 20 दिवस झाले असेल ना घाण येऊन किंवा मग जणून म्हणते कोणी येऊन म्हणतं किंवा पिल्लं देऊन, तर शेळी ही घाण टाकणारच मित्रांनो. बघा थोडीफार घाण ही शेळी टाकतच असते, जवळपास महिना महिना काही काही शेळ्या घाण टाकतात, तर एवढं डगून जायचं नाही की शेळी घाण का टाकते म्हणून, तर टेन्शन घ्यायचं नाही, फक्त घाण टाकते ना तर चांगली गोष्ट आहे, एवढी गोष्ट ते मी नेहमी राख, जितकी घाण टाकेल जितकी पिशवी साफ होईल तेवढं शेळीसाठी चांगलं. बघा आणि आता पिशवी साफ होण्यासाठी काय करायचं, ह्या युट्रावेटच्या गोळ्या आहेत बघा, युट्रावेटच्या टॅबलेट आहेत, रोज सकाळ संध्याकाळ गेल्यानंतर 3 दिवस रोज सकाळ संध्याकाळ 3-3 गोळ्या या शेळीला द्यायच्या आहे. गोळ्या बघा कशा असतात, तुम्हाला दाखवून देतो मी, लेंडीसारख्या गोळ्या असतात. एक मिनटं तुम्हाला एक दाखवतोच मी गोळी तुला. हे बघा हिला वाटतं काही खायला आणलं काय, लईच बकऱ्या बेकार आहे बाई. चला जाऊ द्या, इथं देतो ठेवून आता. हे बघा हे या अशा पद्धतीच्या गोळ्या आहेत बघा. तर बघा घाण टाकायला एवढं डगून जायचं नाही, आणि थोडीशी घाण टाकते शेळी, 15-20 दिवस झाले तरी घाण टाकते, काय करावं रंधे बाई, टेन्शन घेऊ नका, फक्त घाण टाकते ना तर चांगली गोष्ट आहे, टेन्शन घ्यायचं नाही, मस्तपैकी घाण टाकू द्यायची तिला, किती महिनाभर बी घाण टाकली तर टेन्शन घ्यायचं नाही एवढं, जेवढी घाण पडली तेवढं पुढच्या वेताला तिचं म्हणजे फ्रेशमध्ये लागवड होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पुन्हा लागवड होण्यासाठी तकलीफ नाही. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, शेळी दुधाला फुटते, जितकी घाण शेळी टाकन तितकी जास्त दुधाला शेळी फुटते, तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. त्याच्यामुळे युट्रावेटच्या गोळ्या द्यायच्या, बाकीची हे व्यवस्थितपणे निरीक्षण, माझं निरीक्षण आहे म्हणून म्हणतो बरं का, जितकी घाण टाकली तितकी शेळी दुधाला फुटती. बाकी शेळ्या वगैरे कशा वाटल्या कमेंट करून सांगा, आणि जास्त तकलीफ घेण्याचं कारण नाही, शेळी जनली घाण टाकती तर टेन्शन घेऊ नका जास्त. बघा अजून दुसरा काय प्रॉब्लेम तर नक्कीच मला कमेंट करा. आणि आणखी एक गोष्ट, आपली वंडा शेळी थोड्यावर आलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा बघा घागर, घागर नळाला लाव, सुजली नाही पाहिजे फक्त आता. आणि दुसरी ही आपली मुंगळा, ही बी थोड्यावर आलेली आहे, तिनं बी घागर लावल्यासारखीच गोष्ट आहे. हे बघा अशी लघवी करताय मोकार चार चार वेळा, त्याच्यामुळं जरा ओलच होत आहे. आता काही करू शकत नाही मी त्याला. तर असू द्या. आता इथं एक कोणची तरी शेळीना पोटी टाकेली, काही विषय नाही, एवढं तेवढं होतच राहतं. तर टेन्शन घ्यायचं नाही एवढं. बघूया संध्याकाळपर्यंत कोणतीनं टाकेले, लगेच लक्षात येऊन जातं चाराच्या टायमाला. आणि मग नंतर बघू. आता तुम्हाला काय वाटतं या शेळ्या किती पिल्लं देईन? ही एक आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. ही एक आहे आपली मुंगळी आहे. मुंगळी मागच्या वेळेस 3 पिल्लं दिली होती, यावेळेस मला असं वाटतंय की ना 2 द्यावा म्हणून, कारण मागच्या वेळेस 3 पिल्लाला फुल दूध पाजलं होतं ना. पण 3 पिल्लाचा कसा विषय राहतो, आपल्या डोक्याला ताण होऊन जातो एक पिल्लू पाजायचं. दूध भरपूर आहे तिला, तसा काही विषय नाही. तर यावेळेस 2 द्यावा तिनं माया अंदाजानं. आता ही एक आहे, ही आपली नवीन आणलेली रंभा. तर ही 2 पिल्लं देईन. समजा ना आता काय होतं, सकाळचा टाईम आहे, अजून चरायला सोडलं नाही. आणि त्याच्यानंतर ही एक रंभा आता जनावर आली आहे बघा, दूध सोडलंय ना. तर समजा ना आता काय होतं काही नाही, हिचं तर 3 पिल्लं देईनच ही फिक्स. समजा ना आता काय होतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जनल्यानंतर शेळी घाण टाकते, टेन्शन काळजी घ्यायचं काम नाही आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जरा थोडीशी घाण वाटत असेल तर वाटू द्या, आता पर्याय नाही बाई त्याला. थोडंसं दुपार लोक शेळ्यामध्ये राहिल्या, जास्त खानपान झालं का, जास्त पोट भरून चरल्या का खूप लेंड्या टाकत्या. आणि मग थोडीशी पाणी वगैरे पिल्यानंतर थोडीशी घाण होती, पण सुकेल जागा राहते त्यांना बसायला एवढं व्यवस्थित आहे. फक्त पिल्लं पाजायच्या अगोदर सडं वगैरे काशी वगैरे धुवून घ्यायचे व्यवस्थित. बाकी love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि पिल्लं अशी उन्हात बसू देऊ नका. आता हे बसलं चुकून उकून तर अशी उन्हात बसू देऊ नका, तसं कवळं ऊन आहे पण नाही बसलेलेच चांगले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो एक काळजी अशी घ्यायची आहे, शेळी घाण टाकत असते त्या दिवसामध्ये फक्त हे हिमॅक्स मलम सकाळ संध्याकाळ तिला लावत राहायचं आहे, जेणेकरून हिरवी माशी बसू नये आणि हिरवी माशी बसल्यानंतर शेळीला किडे पडू नये किंवा मग मॅगाट्स पडू नये किंवा आळ्या होऊ नये किंवा हिरवी माशी त्याच्यावर जर अंडे दिले तर त्या आळ्या पडतात बघा, त्या होऊ नये म्हणून अशा गोष्टी तुम्ही लक्ष ठेवायच्या आहे की सकाळ संध्याकाळ फक्त हे हिमॅक्स मलम लावत राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला काही तकलीफ होणार नाही. Bye bye, love you all.